एमआयएमचे नेते खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं.
संसदेमध्ये खासदारकीची शपथ घेताना एमआयएम पक्षाचे राष्ट्रीय नेते खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांनी जय फिलिस्तीन असा नारा दिला. त्याचे पडसाद सोलापुरात उमटलेत. मुख्यमंत्री eknath shinde शिवसेना गटाच्या वतीनं जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ओवेसी यांच्याविरोधात आंदोलन करून त्यांच्या प्रतिमेला चपलांचा हार घालण्यात आला. यावेळी ओवेसी यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
ओवेसीच्या बैलाला, एमआयएम पक्षाच्या ओवेसीच्या बैलाला धिक्कार असो, धिक्कार असो.
भारत माता की वंदे.
करायचं काय? जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवेसीचं करायचं काय? जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवेसीचं करायचं काय?
या मूर्ख ओवेसीचं करायचं काय? भारत माता की भारत. संविधानाचा अपमान करणाऱ्या ओवेसीचं करायचं काय?
देशाचं सर्वोच्च मंदिर म्हणून या भारताची संसद आहे आणि या संसदेमध्ये आज देशातले सर्व खासदार शपथ घेत असताना प्रत्येकाने आपल्या आपल्या धर्माचा असेल, आपल्या आपल्या सगळ्या गोष्टींचा जयघोष केला आणि हे करत असताना हैदराबादचा एम I एमचा खासदार ओवेसी यांनी जय फिलिस्तीन असा उल्लेख करून भारताच्या संविधानाचा अपमान केलेला आहे. भारतात राहून ओवेसी सातत्यानं पाकिस्तानाचं समर्थन करत आलेला आहे. भारतात राहून फिलिस्तीनचं समर्थन करण्याचं काम ह्या ओवेसी करत आहे. मी या देशद्रोहाचा गुन्हा ओवेसीवर दाखल झाला पाहिजे आणि त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि अशा ओवेसीला जागेवर धडा शिकवला पाहिजे, जेणेकरून अशा पद्धती हिंमत पुन्हा भारतात कोण करणार नाही आणि ही खऱ्या अर्थानं भारताबरोबर केलेली ओवेसीनी गद्दारी आहे असं मी समजतो.